नाही भवया लय वाढत गे, काय करावा.
वाढल्यात का लावलं?
लय वाढ्यात म्हणजे केसच नाहीत त्याला आणि ते त्या बी त्याच्यात वाढत कुठं बुट तर ते बी लय बेकार दिसतंय. आ काय तर.
नाही नाही, ते वाढल्यात का तू लावलंस काय ते तू काळ?
हे काळं लावावं लागतंय ना. अगं नटल्या खटल्या जरा बरं बरं दिसतंय माणूस म्हणून. काय का नाही. कुठे बी जावा. हा काय गरम आहे माही, काय उन्हाळा.
तरी गार लागायला खूप.
या झाडाची हवा इथंच लागायली जर गार.
हो, नाही तर दुसरीकडे बसू सुद्धा वाटत नाही.
हा.
काय काय म्हणते तुला?
आ खारुत आहे.
खात हम्म. मी खारुताची चित्र काढायला.
गेल्या वेळेस भाडं घेऊन आलतो तुम्ही या मंदिरात बसले होते माणसं. म्हणलं, ते म्हणले बसण्याचं ठिकाण कुठे आहे? मी म्हणलं इथे चला.
मग हिला भेटलं
हं? हं? हा, पण तिच्यासाठी तर म्हणलं होतं नाही ते इथं बसण्या ठिकाण आहे.
कुठं टाकू?
हा. लय टाचा आणि ह्यान उरल्यात बाबा माझ्या मातीनं न्यानं. रानावनात जाऊन सतरा अठरा दिवस राहिले. सरळ रंग रूप बदलत आहे बायाचं काम करू करू. किती बाबा बेजार आहे बघितलं का?
कोणतं?
त्यो माणूस आता म्हणला, ए ऐक ना, अकरा लाख रुपये खर्च केलाय लग्नात
निघलं का हे? हम्म. हम्म.
आणि पोरी पोरीला लग्न करून दिलंय.
हम्म.
आणि त्याच्या समाजातले लोक म्हणत होते म्हणून त्यानं इंटरकास्ट मॅरेज केलेलं तर कशाला तसल्यात द्यायला पोरगी.
खायचं ते खायचं तुला?
हम्म.
तर ते म्हणला जाऊ दे आता काय कुठं नाही ते झालेलं म्हणून दिलंय.
हम्म. हम्म.
आणि म्हणलं तर ह्याला माहीतच नाही की त्या पोराचं बी लपडं होतं म्हणून.
हम्म.
तरी पोरीला अकरा लाख रुपये ल खर्च करून दिलंय लग्न करून.
हम्म.
आणि पुन्हा ते कळलं, डायरेक्ट डिवोर्स मागायला म्हणला, फारकतच मागायला.
हम्म.
आणि तेवढा अकरा लाखातून चार लाख रुपये दिलेत मॅच्युअल घटस्फोट म्हणून.
हा.
आणि घा भांडे कुंडे संसाराचं सामान द्यायला आहे का तर ते पुन्हा देतो म्हणले, म्हणजे घटस्फोट होताना.
हम्म. हम्म.
आणि सह्या झाल्यात आता ना आता म्हणतात म्हणा आम्ही देत नाही.
वा.
हो तर म्हणले मॅडम काय करात, म्हणलं काय करत, म्हणलं कोर्टाकडून ऑर्डर घ्या की हे बदललेत म्हणून साक्षीदार हे जे आहेत ना त्याला घेऊन म्हणलं.
आणि आता त्या पोरीचा घटस्फोट व्हायला आणि शिकून लग्न करून त्या पोरीला बाप एम बी ए करायला लावायला आता पुण्यात.
हो. हं. पहिले नाही करू दिला.
पहिलंच करू जर दिलं असतं आ
हं.
तर तिच्यावर ही येळ आली असती का? तिचं करिअर तिला उभं करू दिलं असतं तर.
नाही. हो.
पण नाही ना, तसं नाहीत ना करीत. आणि पुन्हा आता किती पस्तावण्याची येळ यायला लागली मायबापावर बी, त्या लेकीवर बी.
हो.
अशा गोष्टी व्हायल्यात. तर म्हणलं कोर्टाकडून ऑर्डर घ्या म्हणलं, मग कोर्ट ऑर्डर करू शकते म्हणलं त्याच्यामध्ये, पण कोर्टाच्या ऑर्डरशिवाय तुम्हाला म्हणलं घरात घुसून सामान आणता येणार नाही म्हणलं त्यांचं.
हं.
हो. ह्या अशा वेगळ्या गोष्टी अंगावर कानावर येतात ग, म्हणून वाटतंय लेकराचं वाटोळं होऊ नये.
हं.
आणि मायबापा आज बी म्हणतात आमच्या पोरीला सगळं स्वातंत्र्य आहे, सगळं हे आहे, पण लग्नाचं स्वातंत्र्य देत नाहीत, करिअर निवडण्याचं स्वातंत्र्य देत नाहीत.
हं. हो.
हम्म. म्हणून मग मी- आमचं पण तेच आहे तुला हे करण्याचं की तू फक्त करिअर कर, बाकीचे निर्णय तुझे तू घे, करिअरचा बी निर्णय तू घे, तुला काय करायचंय तर.
हं.
होय बाय, की आमच्यावर अशी येळ येऊ नये, कारण आता रस्त्यावर आमचं आयुष्य गेलंय, तुझं जाऊ नये.
हं.
बघ ना किती बेजार आहे आज, किती पलटलेत ते माणसं.
हो.
म्हणून म्हणते लग्नाची घाई करू नये, करिअरची त्या लेकराचं करिअरचंच बघू द्यावा.
वा.
असं असतंय, मायबापा घाई करतात लेकरा बाळाच्या लग्नाचे, खास करून पोरीच्या. पुन्हा अशी येळ येते, सासरच्या लोकांचं माहीत नसतंय, पोराचे लपडे माहीत नसते, पोरीचे बी लपडे माहीत नसते, पुन्हा पस्तावण्याची येळ येते आणि पुन्हा अं, लेकरायचं असं वाटोळं, त्याच्यात पोरीच्या जातीचं तर लयच वाटोळं होते. त्याच्यामुळं होईन तेवढं पोरीच्या जातीला जेवढं आपण अं, हिंडण्या फिरण्याचं, खाण्या पिण्याचं, लेण्या नेसण्याचं आताच्या काळात स्वातंत्र्य देतो, तसं तिचं करिअर निवडण्याचं स्वातंत्र्य पण पोरींना मिळालं पाहिजे. खूप सारे आईवडील देते तर त्याच्यात बी अडचणी येतात म्हणा, पण आज लई एक बाप बेजार झालेला मला दिसला, म्हणू लागला मॅडम मदत करा म्हणून.
हं.
बघू म्हणलं काय होतं ते, फक्त कोर्टाकडे हे जा म्हणलं, साक्षीदार वगैरे हे करा म्हणलं ते त्यांना घेऊन, आणि मग बघू म्हणलं काय होतंय तर. पण कोर्टाच्या पुढे जाता येत नाही म्हणलं. तुम्हाला काय वाटतं याच्यावर मला नक्की सांगा.